नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ज्याला आपण नवार्णव मंत्र म्हणतो. देवी भगवतीच्या सगळ्यात प्रशस्त असलेल्या मंत्रातील प्रमुख असलेला एक मंत्र अर्थातच नवार्णव मंत्र. या मंत्राच्या जपाने महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती कृपा प्राप्ती होते. अर्थातच ज्ञान, शक्ती, धन व मनशांतीची मनुष्य जीवनात प्राप्ती होते. या मंत्राचा अर्थ काय, याचा प्रभाव काय आहे व किती आहे, याला कसा जपला पाहिजे व जप केल्याने कोणते लाभ होतात, या मंत्राला ओम लावणे अनिवार्य आहे का, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपण Utkarsh Jyotish चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. नवार्णव मंत्र याची उत्पत्ती कुठून झाली आहे ते बघूया. हा मंत्र मार्कंडेय पुराणातून घेतलेला एक मंत्र आहे, ज्याला आपण दुर्गा सप्तशती नावाने ओळखतो. त्या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे व या सिद्ध कुंजिका स्तोत्रात नवार्णव मंत्र आहे. बऱ्याच वेळा प्रश्न असतो की कुंजिका स्तोत्र वाचावे की दुर्गा सप्तशती वाचावी की मग नवार्णव मंत्र जपावा. तसे पाहता तिघांचेही महत्त्व खूप जास्त आहे. तिघांचाही महिमा अपरंपार आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तर मंत्रांचे भांडार आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ चमत्कारी आणि गूढ मंत्रांचे भांडार आहे. यात सर्व प्रकारच्या इच्छापूर्तीसाठी आवश्यक असलेले मंत्र आपल्याला मिळतात. सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि नवार्णव मंत्र याचाच एक भाग आहे. दुर्गा सप्तशतीच्या पाठाने होणारा लाभ अवर्णनीय किंवा अकल्पनीय आहे. पण जे लोक जास्त वेळ बसू शकत नाहीत किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन करू शकत नाहीत त्यांच्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करायला सांगतात किंवा मग नवार्णव मंत्राला जपायला सांगतात. दुर्गा सप्तशतीच्या पाठ वाचनाने शंभर टक्के लाभ होतो, तर सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचनाने नव्याण्णव टक्के लाभ मिळतो आणि तेच नवार्णव मंत्राच्या जपाने अठ्ठ्याण्णव टक्के लाभ होतो. अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीसोबतच सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि नवार्णव मंत्र यांची महतीसुद्धा अगाध आहे. आता ह्या नऊ अक्षरांच्या असलेल्या नवार्णव मंत्राला ओम लावावा की नाही हे बघूया. या मंत्राला नवार्णव मंत्र म्हणतात. नव म्हणजे नऊ, ज्याला आपण इंग्रजीत नाईन म्हणतो. अर्ण म्हणजे अक्षर.
अर्थातच नऊ अक्षरांचा मंत्र, ज्यात पहिले अक्षर आहे ऐम, दुसरे अक्षर आहे ह्रीम, तिसरे अक्षर आहे क्लीम, तसेच चामुंडाये आणि विच्चे. या नवार्णव मंत्राला ओम लावल्याने दहावे अक्षर जोडले जाते आणि हा मंत्र दश अक्षर मंत्र होतो. काही लोक सांगतात कोणत्याही मंत्राला ओम लावल्याने त्याचा प्रभाव वाढतो, परंतु खूपशा डामर मंत्रांना हा नियम मात्र लागू होत नाही. पण सिद्धकुंजिका स्तोत्रात ओमचे उच्चारण आलेले आहे. पूर्वी शाक्त आणि शैव लोक म्हणजे शक्तीची आणि शिवाची पूजा करणारे लोक याला ओम न लावता जपत होते. मात्र वैष्णव म्हणजेच विष्णूंची पूजा करणारे लोक याला ओम लावून जपत होते. या मंत्राला आज सर्वच ग्रंथात ओम लावलेला आढळतो. ओम लावल्याने या मंत्रात नम्रता किंवा सॉफ्टनेस येतो, ज्यामुळे या मंत्राला ओम लावून जपल्याने कोणतेही नुकसान होत नाही. या मंत्राच्या उच्चारण करण्यात नेहमी कन्फ्युजन पाहायला मिळते, कारण प्रत्येकजण आपापल्या परीने उच्चार करत असतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे असा स्पष्ट उच्चार असावा. काही लोक चामुंडाये विच्चेला चामुंडाय विच्चे म्हणतात, तसे नसून चामुंडाये विच्चे असे म्हणावे, चामुंडाय नाही. तर काही लोक याला विच्चय म्हणतात. ऐम हा मंत्र सुद्धा योग्य उच्चार हवे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे असा जप करावा. जसे की हा मंत्र सिद्धकुंजिका स्तोत्राचाच एक भाग आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचा व्हिडिओ चॅनलवर स्वतंत्र बनवलेला उपलब्ध आहे. याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. या मंत्राचा अर्थ ओम हा परब्रह्माचा सूचक मानतात. ऐम हा देवी सरस्वतीचा बीजमंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला वाक्शक्ती उत्पन्न होते आणि माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो. ह्रीम हा ऐश्वर्य माया प्रदान करणाऱ्या माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. शत्रुनाशक दुर्गतिनाशिनी महाकालीचा बीजमंत्र आहे. चामुंडाये अर्थातच चंड आणि मुंड नामक दोन राक्षसांचा संहार करणाऱ्या माता चामुंडा देवीचा हा मंत्र आहे. या दोन भावांना काम क्रोधाचा द्योतक मानले जाते. माता चामुंडा जिने या चंडमुंडाचा संहार केलाय ती म्हणजेच चामुंडा. विच्छेचा अर्थ आहे माझा नमस्कार असो किंवा समर्पण. पूर्ण मंत्राचा अर्थ आहे संसारातील आधार परब्रह्म ज्ञानाची अधिष्ठात्री देवी माता सरस्वती, संपूर्ण संकल्पनांची अधिष्ठात्री देवी महालक्ष्मी व सर्व कर्माची स्वामिनी देवी महाकाली, संपूर्ण काम क्रोध विनाशकारी सच्चिदानंद अभिन्न रूपा चामुंडा तिला माझा नमस्कार असो. याला जपल्याने खूप सारे लाभ होतात, मात्र काही लाभ या ठिकाणी आपण बघूया. पहिले अक्षर देवी सरस्वतीचे, म्हणून याचे उच्चारण केल्याने माता सरस्वतीचा आशीर्वाद व्यक्तीला प्राप्त होतो, ज्यामुळे बौद्धिक क्षमतेत सुधारणा होते, स्पर्धा परीक्षांमध्ये यश लाभते, आत्मविश्वासात देखील वृद्धी होते, संगीत, गायन, नृत्य इत्यादी कलांमध्ये पारंगतता प्राप्त होते व सर्वात महत्त्वाचे म्हणजे आंतरिक शांती मिळते, ज्यामुळे आध्यात्मिक उंची वाढण्यास मदत होते. दुसरा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र असल्याने अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते, दुःख आणि दारिद्र्याचा नाश होतो, मानसिक शांती लाभते आणि भौतिक सुखाची प्राप्ती होते. तिसरा मंत्र माता कालीचा, ज्यामुळे तुमचे शत्रू तुमचे काहीच बिघडवणार नाहीत. या मंत्राला शत्रुहंता देखील म्हणतात. या मंत्राच्या जपाने कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तुम्हाला शिवणार नाही. तुमच्या शत्रूलाही मित्र बनवतो तो हा मंत्र. तुमचे सूक्ष्म शरीर म्हणजेच ओरा मजबूत होतो व छोटी मोठी समस्या जर असेल तर ती तुम्हाला त्रासदायक ठरणार नाही, तुमच्यात प्रवेश देखील करणार नाही. जारण मारण उच्चाटन तुमच्यावर असर करणार नाही. तसेच षड्रिपू ज्याला म्हणतात ते म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जोवर नियंत्रणात राहतात तोवर मनुष्यात मनुष्यता बनून राहते. हे स्वैर किंवा अनियंत्रित झाले तर मनुष्यात पशुवृत्ती निर्माण होते. या मंत्राच्या जपाने हे षड्रिपू तुमच्या वशमध्ये राहतात, यांचे दमन सहज होते. या मंत्राचे काही औषधीय उपाय देखील सांगितले जातात. कोणी आजारी असेल तर हाच मंत्र एकशे आठ वेळा म्हणून या तीर्थाला पिल्यास औषधांचा योग्य उपयोग होऊन लवकर व्यक्ती बरा होण्यास मदत होते. जे भक्त या मंत्राचा जप नियमित करतात त्यांना मनोबल वाढून आंतरिक समाधान व शांतीची प्राप्ती होते. आणि जे व्यक्ती प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने जप करतात ते आध्यात्मिक उंचीवर पोहोचतात. सर्व सिद्धी व समृद्धीची प्राप्ती त्यांना होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.